वैश्विक शक्तीला मनापासून प्रार्थना करायची आहे. सूर्यनारायणांना, सगळ्या पवित्र नद्यांना मनापासून प्रार्थना, चंद्रग्रहाला, वायुतत्वरूपी महाबली हनुमानजींना, शिवशक्तीचेच उग्र स्वरूप हनुमानजी, सूर्यग्रह, चंद्रग्रह, वायुदेवता, सगळ्यांना मनापासून आवाहन, दत्तगुरु माऊलींना मनापासून आवाहन, आपल्याद्वारे आपल्या घरातल्या लोकांना सगळ्यांना या शक्तीचे आशीर्वाद मिळू दे, सगळ्यांचे कल्याण होऊ दे. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे ओम, बीजाक्षर लम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे, मग डिस्टन्सचं चिन्ह काढा. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा. सेहेकी सेहेकी सेहेकी. रेकी लेवल 3च्या पुढच्यानी कंपल्सरी झोनार काढायचे. पित्रांशी संबंधित असलेले झोनार आज आपण काढत आहोत मौनी अमावस्येला. पित्रांशी संबंधित आपल्या घरातले लोक झोनार झोनार झोनार. पाण्याच्या ग्लासवर आपला हात ठेवायचा आहे. या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने आपल्या घरामधला प्रत्येकजण शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या एकदम सक्षम झालेला आहे. सगळ्या नकारात्मक गोष्टींपासनं सगळे लांब आहेत. दैवी शक्तींचे भरभरून आशीर्वाद आपल्या घरातल्या लोकांना मिळत आहेत. सगळ्यांचे कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला दैवी शक्तींचे खूप खूप आभार, दत्तगुरु माऊलींचे खूप आभार. सावकाश तो पाण्याचा ग्लास बाजूला ठेवा. चिबॉल करायचा आहे आपल्या लोकांसाठी. दोन्ही हात एकमेकांवर चोळा, एकमेकांपासून लांब घ्या. आपल्या घरातल्या लोकांना ह्या चिबॉलमध्ये आता आपण बघणार आहोत. या चिबॉलला आज बघायचंय तुम्ही लाल प्रकाशामध्ये, कल्पनेमधनं या चिबॉलवर काढायचंय तुम्ही ओम. लम काढा, सगळी बीजाक्षर काढायची आहे. वम काढा, रम काढा, यम काढा, हम बीजाक्षर काढायचे, मग ओम काढा शिवशक्तीचं.
आता ह्या ची बॉलमध्ये आपल्या लोकांना बघायचे. सगळ्यात अगोदर पितरांच्या स्वरूपात असलेले आपले घरातले लोक, आजी आजोबा जर आई बाबा ते पितरांच्या स्वरूपात असतील तर त्यांना बघा. आज मौनी अमावस्येचा दिवस, पितरांना महत्त्व असलेला दिवस. मौनी अमावस्याला असं मानण्यात येते की आपली पितृपृथ्वी तलावर येतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. त्यांच्या नावाने आपण तर्पण करत आहोत. त्यांना मनापासनं डोकं टेकवून नमस्कार करा. आपल्या पितरांच्या कृपा आशीर्वादामुळे आपण ह्या मार्गात आलेलो आहोत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. आपल्या पितरांच्या नावाने आपण दान करत आहोत या मौनी अमावस्येच्या दिवशी. अन्नदान, वस्त्रदान, चांगल्या गोष्टींचे दान, चांगल्या विचारांचे दान. खूप आभार मानायचे आपल्या पितरांचे प्रत्येक क्षणाला. पितरांनंतर आपल्या आईवडिलांना बघण्याचा प्रयत्न करा. आपल्या आईवडिलांमुळे आपल्याला मिळाली आहे ही पवित्र मनुष्य योनी. त्यांचे खूप आभार मानायचे. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. आता ह्या चिबॉलमध्ये बघायचे आपल्या जोडीदाराला. आपल्या जोडीदाराचे आभार मानायचे. प्रत्येकामध्ये आहे ही वैश्विक शक्ती. आपण एकमेकांसाठी एक छान आशीर्वाद आहोत. प्रत्येकाचे आभार माना. आता आपल्या मुलांना या चिबॉलमध्ये बघा. आपल्या मुलांचे खूप आभार मानायचे. आपल्या मुलांमध्ये असलेले ईश्वरी तत्व, त्या ईश्वरी तत्वाचे आभार मानायचे. सगळ्या नकारात्मक ऊर्जा आपल्या लोकांपासून गळून पडलेल्या आहेत. या दैवी ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद आपल्या लोकांना मिळत आहे. खूप आभार मानायचे आपल्या मुलांचे, त्यांच्यामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाचे. आता आपल्या बहीण भावंडांना या चिबॉलमध्ये बघा. आपल्या बहीण भावंडांचे खूप आभार मानायचे. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याद्वारे आपल्या बहीण भावंडांना मिळत आहेत. रक्ताचे सुंदर असे नाते, त्यांचे खूप आभार मानायचे. आता आपल्या घरामधले इतर नातेवाईक त्यांना बघण्याचा प्रयत्न करा. आपली माहेरची लोकं, सासरची लोकं, सगळ्यांपर्यंत हे आशीर्वाद जात आहेत. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. या चिबॉलमध्ये प्रत्येकजण सुरक्षित आहे. ओम त्रिशूल स्वस्तिकमध्ये सगळ्यांना बघा. आता आपल्या सुंदर वास्तूला या चिबॉलमध्ये बघायचंय. आपली सुंदर वास्तू, तिचे खूप आभार मानायचे. आपल्यासारखी सुंदर वास्तू कदाचित कोणाला मिळाली नसेल. ओम रूपी वैश्विक शक्ती घरभर फिरत आहे. स्वस्तिक रूपी कल्याणाचे प्रतीक आपल्या घरामध्ये आहे. त्रिशूल रूपी शिवशक्तीचे आशीर्वाद आपल्या वास्तूला मिळत आहे. सगळ्या नकारात्मक गोष्टी आपल्या घरापासून एकदम लांब आहेत. लक्ष्मी तत्व असलेली तुलसी माता, तिचे भरभरून आशीर्वाद आपल्या घराला आहेत. श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींचा आशीर्वाद आपल्या घराला, आपल्या घरातल्या प्रत्येकाला मिळत आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. आता सावकाश या चिबॉलला कव्हर करा वरपासून खालपर्यंत. नमस्कार करायचा आहे चिबॉलला. कल्पनेमधून चिबॉलवर ओम काढा, लम काढा, चोकुरे काढा. हेच चिन्ह तुम्ही पाण्यावर काढायचे आहेत. पाण्यावर काढा ओम, लम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. खूप आभार मानायचे ह्या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. सगळ्या देवी देवतांचे, रेकी मास्टर्सचे आशीर्वाद आपल्याद्वारे सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचे कल्याण होत आहे. प्रत्येकजण सुरक्षित आहे, सुखी आहे, समाधानी आहे.
प्रत्येकाचे खूप आभार. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. दत्तगुरु माऊलींची कृपा सगळ्यांवर आहे, सगळ्यांचे कल्याण होत आहे. या चिबॉलला ठेवायचं. या चिबॉलला आपण प्रोग्रामिंग केलेलं आहे पूर्ण पौष महिन्याकरता. पौष महिना सूर्यनारायणांचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. या चिबॉलला ठेवायचे ब्रह्मांडात आणि खूप आभार मानायचे वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार.